नमस्कार मैत्रिणी, namarata's Creation या माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला परत मोत्याचे नवीन फुलं शिकवणार आहे आणि त्या फुलांची महिरपही तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग फुलांसाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. हे पहा, सहा नंबरचे पांढरे मोती, सहा नंबरचे रंगीत मोती, तुंगूस, कात्री आणि सुई. चला तर मग आपण फुलं बनवायला सुरुवात करूया. हे पहा, सुईमध्ये असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा मैत्रिणींनो, आता आपण धाग्यामध्ये सहा पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आता काय करायचं, आपल्याला ह्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल मी तुम्हाला नेहमी सांगत राहते. ही जी गाठ आहे, गाठेजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. सुई अलगद अशी वरती काढून धागा ओढून घ्यायचा आहे. हा असा आपला गोल तयार झालेला आहे. पहा, हा असा गोल तयार झाला. तर हा गोल धागा ओढल्यानंतर आपला असा सैल असा तयार होतो. त्याच्याकरता दरवेळेस आपल्याला प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची असते. सुई अशी फिरवून घ्यायची असते, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा तयार होतो. हे पहा, मी प्रत्येक मोत्यांमधून सुई काढून घेतलेली आहे. आता काय करायचं मैत्रिणींनो, पहा, आपण अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता ह्या मोत्यातून आपली सुई बाहेर निघालेली पहा. इथे आपल्याला आता प्रत्येक मोत्यातून सुई बा सुई काढून प्रत्येक मोत्यातून चार सहा मोत्यांचा गोल करायचा आहे. आता मी रंगीत मोती घेऊन पुढचं डिझाईन तयार करते. हे पहा, आता आपण हा मोती आहे एक, हा एक मोती इथे आपल्याला एक पहिला सहा मोत्यांचा गोल तयार करायचा. तो कसा करायचा, हा एक पांढरा मोती आणि पाच रंगीत मोती असा सहा मोत्यांचा गोल तयार करायचा आहे. आता मी धाग्यात सहा मोती रंगीत ओवून घेणार आहे.
हे पहा, पाच मोती आपण रंगीत ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्या मोत्यातूनच सुई आपल्याला परत समोरच्या दिशेने बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हा असा आपला इथे एक गोल तयार झालेला आहे. लगेच त्याच्या पुढच्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता इथे पहा मैत्रिणींनो, इथे एक हा गो गोलातला पांढरा मोती आणि पाच मोती असे सहा मोत्यांचा आपण गोल तयार केला. आता इथे आपल्याला चार मोती होऊन सहा मोत्यांचा गोल तयार करायचा. तो कसा पहा, हा गोलातला हा रंगीत मोती आणि ह्या गोलातला हा पांढरा मोती, हे दोन मोती इथे आपले आहेत. आता आपण धाग्यामध्ये इथपर्यंत असे एक दोन तीन चार चार मोत्यांमधून आपण चार मोती होऊन सहा मोत्यांचा गोल तयार करणार आहे. ह्या गोलातला हा रंगीत मोती आणि ह्या गोलातला हा पांढरा मोती, हे तुम्ही पुढच्या पुढच्या ह्याच्यात लक्षात ठेवा. चला मी तुम्हाला करून दाखवते. आता आपण धाग्यामध्ये चार पां चार रंगीत मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हे चार रंगीत मोती ओवले आणि ह्या गोलातला हा मोती रंगीत आणि ह्या गोलातला हा पांढरा मोती, अशी सुई आपली दोन मोत्यांमधनं बाहेर निघणार आहे. हे पहा, मी अशी सुई बाहेर काढली ह्या रंगीत मोत्यातून, अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो पांढरा मोती, अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता त्याच्या पुढचा एक पांढरा मोती अशी आपण परत सुई बाहेर काढली. पहा, दिसली का मैत्रिणींनो? आता दिसतंच ना तुम्हाला का नुसती भिंत दिसते, मला ते सांगा. हां, हे पहा, आणि आता परत ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू, ह्या गोलातला दुसऱ्या गोलातला हा रंगीत मोती आणि ह्या गोलातला हा पांढरा मोती तिसरा. हां, असे आपण आता परत चार मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, हे चार मोती आपण ओवले आणि परत ह्या दोन मोत्यांमधनं सुई बाहेर काढू. हा एक रंगीत, हे पहा दिसला ना मैत्रिणींनो, आणि त्याच्या पुढचा एक पांढरा. फूल एकदम सोपं आहे मैत्रिणींनो करायला. तुम्ही फुलही करून पहा आणि महिरपही करून पहा आणि मला व्हॉट्सअपला फोटो टाका. हे पहा, आता आपण त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये चार रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे.
हे चार रंगीत मोती ओवले आपण आणि हे दोन मोती, हा ह्या गोलातला, त्या तिसऱ्या गोलातला हा रंगीत मोती आणि ह्या गोलातला हा पांढरा मोती, अशी आपण सुई परत वरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर ज्याच्यातून सुई बाहेर काढली तो एक मोती आणि त्याच्या पुढचा एक मोती. आता हा आपण पाचवा गोल तयार करतोय मैत्रिणींनो, सहा मोत्यांचा. ह्याच्यातला हा रंगीत मोती आणि ह्याच्यातला हा पांढरा मोती, हे दोन मोती चार मोती होऊन हा पाचवा गोल आपण सहा मोत्यांचा करतो आहे. हे पहा, आता परत चार मोती आपल्याला रंगीत ओवायचे. एक, दोन, तीन, चार मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत हा एक रंगीत मोती गोलातला त्याच्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढली, परत त्याच पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे. आणि आता पहा मैत्रिणींनो, आता आपल्याला हे तीन मोती, हा गोलातला हा रंगीत मोती, गोलातला पांढरा मोती, ह्या गोलातला हा रंगीत मोती, हे तीन मोती आहेत. आता आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे खालच्या दिशेने. हे पहा, अशी सुई आपण खालच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आतापर्यंत आपण चार चार मोती होऊन हे दोन मोती धरून सहा मोत्यांचा गोल केला. आता इथे आपल्याला तीन मोती होऊन हे तीन मोती धरून असे सहा मोत्यांचा गोल इथे करायचा आहे. आता मी धाग्यात तीन मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हा मोती ह्याच्यातून आपण सुई बाहेर काढू. ह्याची सुई बाहेर काढली, हे पहा दिसली ना तुम्हाला सुई बाहेर काढलेली, धागा ओढून घेतलेला आहे. आणि आता परत एक आणि दोन ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर निघालेली आहे. हा आपला सुरुवातीला षटकोनी आकार तयार झाला. मध्ये गोल तयार केला सहा मोत्यांचा, नंतर सहा मोत्यांचा षटकोन तयार केला. आणि आता लक्ष द्या मैत्रिणींनो, आता काय करायचं आपल्याला, आता ह्या एका रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढली खालच्या दिशेने आणि हा जो मधला मोती आहे ह्याच्यातून सुद्धा सुई आपण समोरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला पांढरे मोती घ्यायचे. तर पांढरे मोती पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं आहे, प्रत्येक गोलातला मधला मोती घ्यायचा आहे. प्रत्येक गोलातल्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढून तो एक मोती गोलातला आणि पाच मोती होऊन इथे सहा मोत्यांचा गोल, ह्या प्रत्येक गोलाच्या खाली आपल्याला सहा मोत्यांचा परत एक एक गोल तयार करायचा आहे इथपर्यंत. आता मी धाग्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घेणार आहे.
हे पहा, हे पाच मोती आपण ओवून घेतलेले आहे आणि ज्याच्यातून सुई बाहेर काढली सेंटरमधला मोती हा, ह्याच्यातूनच सुई आपण परत समोरच्या दिशेने अशी बाहेर काढून घेणार आहे. पहा, हा आपला इथे एक गोल तयार झाला. आता पहा मैत्रिणींनो, आता काय करायचं, एक दोन तीन हे दोन मोती, ह्या गोलातला एक मोती आणि ह्या गोलातला एक मोती, हे दोन मोती आणि ह्याच गोलातला हा मधला मोती, ह्या गोलातले हे दोन मोती आणि ह्या गोलातला हा एक मोती, अशा तीन मोत्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. हे दोन मोती आणि मधला एक मोती. हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपल्याला धाग्यामध्ये पाच मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, ह्या मधल्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आणि आता परत ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढायची, त्याच्याकरता एक दोन तीन हे तीन मोती ह्याच्यातून आपण परत सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. आणि परत आपल्याला पाच मोती ओवून घ्यायचे आहे. हे पाच मोती ओवले आपण आणि ह्या गोलातला हा मधला मोती, अशा सहा मोत्यांचा गोल आपण परत इथे तयार केलेला आहे. सहा गोल तयार करायचे आपल्याला, आपले तीन गोल झालेले आहे. आता आपण चौथा गोल तयार करत आहे. हे पहा, आता परत आपल्याला धाग्यामध्ये पाच पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मधल्या मोत्यातून परत सुई अशी समोरच्या दिशेने आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत एक दोन तीन असे तीन मोती, हे दोन मोती आणि मधला एक रंगीत मोती, असे तीन रंगीत मोत्यातून सुई आपण बाहेर काढली. आता आपले चार गोल तयार झालेले आहे. आपण पाचवा गोल करताय. आता परत आपण पाच मोती ओवून घेणार आहे. परत ह्याच मधल्या मोत्यातून आपल्याला ज्याच्यातून सुई बाहेर काढली तोच मोती आहे, त्याच्यातूनच आपण परत समोरच्या दिशेने सुई अशी बाहेर काढून घेणार आहे. परत आता शेवटची पाकळी करायची मैत्रिणी आपल्याला. एक दोन तीन गोलातला मधला मोती आणि हे दोन मोती साईडचे, अशी सुई आपण परत समोरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये पाच मोती ओवून घ्यायचे आहे.
हे पहा, हे पाच मोती ओवून घेतलेले आहे आणि परत त्याच मोत्यातून आपल्याला सुई अशी समोरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. पहा, ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. हे असे आपल्या फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला गाठ पाडायची, तर गाठ कशी पाडायची पहा मैत्रिणी, मी गाठसुद्धा कशी पाडायची ते तुम्हाला सांगत असते. आता मी ह्या गोलातून सुई बाहेर काढते. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. सुई अशी वरती काढली, हा अर्धा गोल ग दोऱ्याचा गोल तयार झालेला आहे. त्याच्यातून मी सुई समोरच्या दिशेने खाली काढलेली आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. ही अशी आपली इथे गाठ पडली पहा. हे पहा, अशी इथे गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. हे असे आपले सुंदर असे फूल तयार झाले. हे पहा, हे असे फुलं आपण तयार करून घेतलेले आहे. आणि हे फुलं जॉईन कसे करायचे ते पण मी तुम्हाला सांगते. काय करायचं मैत्रिणींनो, मी शक्यतो फुलं सध्याला जॉईन करत नाही, कारण काय मला परत त्याच व वस्तू उसवून परत दुसरी वस्तू तयार करायची असते. त्याच्याकरता मी फुलं तुम्हाला तात्पुरतेच जॉईन करून दाखवते. हां, हे पहा, आता मी परत धाग्याला गाठ पाडून घेतलेली आहे. आणि आता आपण हे जे फूल आहे ह्या फुलातली ही पाकळी, हिच्यातून आपण अशी सुई ह्या दोन मोत्यातून बाहेर काढून घेणार आहे. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आणि हे एक फूल आहे, ह्या फुलातली ही पाकळी, ह्या फुलातल्या ह्या पाकळीतून ह्या ह्या पाकळीच्या ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. पहा, हे असे चार पाकळ्यातून चार मोत्यातून आपण सुई बाहेर काढलेली आहे. मग हा एक रंगीत मोती ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आपल्याला, अशी सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि परत मग आपण ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढू. ह्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढल्यानंतर परत ह्या फुलातले हे दोन मोती ह्याच्यातून सुद्धा सुई बाहेर काढायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्या हे फूल जॉईन झालेलं आहे. पहा, आता मी तुम्हाला महिरप केलेली दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, माझी महिरप. मैत्रिणींनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.